Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील लिपिक पदासाठी आज म्हणजेच 5 फेब्रुवारी 2024 रोजी सेकंड शिफ्टमध्ये पेपर झाला, त्या पेपरमधील आलेले प्रश्न आणि पॅटर्न काय होता त्याची माहिती आपण पाहणार आहोत. फर्स्ट शिफ्टचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. लिपिक अमीन आणि शिपाई दोन्ही पदासाठी उपयुक्त आहे. फक्त शिपाईसाठी कम्प्युटर नाही, बाकीचा सिलेबस सेम आहे. तर या ठिकाणी पहा, district court paper second shift 5 February 2024. पहिला प्रश्न आहे, PPTमधून बाहेर पडण्यासाठी कोणती शॉर्ट की वापरतात? तर याचं उत्तर आहे एस्केप. म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर एस्केप ही शॉर्ट की वापरतात. त्याच्यानंतर HPSचा फुल फॉर्म सांगा. तर त्याचा फुल फॉर्म आहे XML paper specification असा त्याचा फुल फॉर्म आहे. त्याच्यानंतर करंट अलाइनमेंट शॉर्ट की कोणती आहे? Sorry, centre. तर सेंटर अलाइनमेंटची जी शॉर्ट की आहे ती आहे कंट्रोल ई. म्हणजे एखादा टेक्स्ट आहे तो जर तुम्हाला सेंटरमध्ये घ्यायचा असेल तर त्याची शॉर्ट की कंट्रोल ई आहे. त्याच्यानंतर पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी कोणता टॅब वापरतात? तर नावातच आहे पहा, पिक्चर इन्सर्ट करायचा असेल तर इन्सर्ट टॅब वापरतात. आता याच्यामध्ये ना XML सोडलं तर बाकी आपण जे ई बुक आहे त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या शॉर्ट की म्हणून एक टॉपिकच आहे, त्याच्यामध्ये पॉवर पॉईंटच्या शॉर्ट कीज आहेत, एक्सेलच्या आहेत, MS वर्डच्या आहेत आणि विंडोजचे आहेत, इतरही आहेत. तर त्यामध्ये सर्व माहिती मी दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आता, कीबोर्डवर डावीकडून चौथ्या क्रमांकावर कोणते चिन्ह आहे? तर कीबोर्डवर डावीकडून चौथ्या क्रमांकावर डॉलरचं चिन्ह आहे. त्याच्या पुढे पहा, आयडिया शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर आयडिया शब्दाचा समानार्थी शब्द आळशी आहे, निरुद्योगी आहे. तुम्हाला पर्यायानुसार उत्तर द्यावं लागेल. पुढचा प्रश्न आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर आशियाई क्रीडा स्पर्धा 2023, आता राहिलेल्या शिफ्टसाठी ना हे आशियाई क्रीडा स्पर्धा व्यवस्थित करा बरं, याच्यावर प्रश्न विचारले जात आहेत. तर आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये ना जे पहिलं सुवर्णपदक आहे ते महिलांच्या 10 मीटर एअर रायफल संघानं जिंकलेलं आहे. त्याच्यामध्ये कोण कोण समाविष्ट होतं ते पहा, मेहुली घोष, रमिता आणि आशी चौकसे ह्या तीन क्रीडापटू त्यामध्ये सहभागी होत्या. खुदाई खिदमतगार ही संघटना कोणी स्थापन केली? तर खुदाई खिदमतगार ही संघटना खान अब्दुल गफार खान यांनी स्थापन केलेली आहे. आता खान अब्दुल गफार खानवर फर्स्ट शिफ्टला सुद्धा प्रश्न आलेला, तर यांच्याविषयी माहिती असू द्या की यांनी भारताच्या फाळणीला विरोध केला होता. त्याच्यानंतर भारताने यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे आणि विदेशी व्यक्तीला भारतरत्न मिळणारे हे पहिले व्यक्ती आहेत. त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि पाकिस्तान स्वतंत्र झाल्यानंतर हे पाकिस्तानमध्ये होते, त्यामुळं पाकिस्तानने यांना तुरुंगात ठेवलं होतं, हे सुद्धा लक्षात असू द्या. तर खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार ही संघटना स्थापन केली आणि सविनय कायदेभंग आंदोलनामध्ये पेशावर या ठिकाणी यांनी सत्याग्रह केला होता. यांनाच सरहद्द गांधी असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूयात आता. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पहिलं विधान आहे, 1757चे प्लासीचे युद्ध ईस्ट इंडिया कंपनी व बंगालचा नवाब यांच्या दरम्यान झाले, हे विधान बरोबर आहे. दुसरं आहे, प्लासीच्या युद्धात बंगालचा नवाब सिराजुद्दौला याच्या विरोधात ईस्ट इंडिया कंपनीचा रॉबर्ट क्लाईव्ह होता, हे सुद्धा विधान बरोबर आहे. तर ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. आपण हे जे लाईव्ह लेक्चर घेतले होते त्याच्यामध्ये खान अब्दुल गफार खानची माहिती घेतली होती, हे प्लासीच्या युद्धाचं सुद्धा आपण घेतलेलं होतं. पुढे दहावा प्रश्न आहे, गंगा नदीची महत्त्वाची वितरिका कोणती आहे? तर हुबळी ही गंगा नदीची महत्त्वाची वितरिका आहे. आणि जेव्हा एखादी नदी त्रिभुज प्रदेशातून वाहत असते तेव्हा तिच्या वेगवेगळ्या वितरिका तयार होतात आणि हुबळी नदीच्या तीरावरच कोलकाता हे शहर आहे. याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला लाईव्ह लेक्चरमध्ये दिली होती. त्याच्यानंतर कलकत्त्यातील जो प्रसिद्ध हावडा ब्रिज आहे तो हुबळी नदीवरच आहे. आता मराठी व्याकरणामध्ये पहा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यांचे प्रकार, त्याच्यामध्ये केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्यावर प्रश्न होते. त्याच्यानंतर उद्देश विस्तार आणि विधेय विस्तार याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले होते. आता इंग्लिश ग्रामरमध्ये पहा, याच्यामध्ये उद्देश म्हणजे काय माहिती आहे का? तर वाक्याच्या कर्त्याला उद्देश म्हणतात आणि मग कर्त्याविषयी माहिती देण्यासाठी विशेषण म्हणून जे शब्द आलेले असतात ना ते उद्देश विस्तारमध्ये येतात. विधेय म्हणजे काय? तर वाक्यातील क्रियापदाला विधेय म्हणतात आणि क्रियापदाविषयी माहिती देण्यासाठी आलेले जे क्रियाविशेषण असतात त्यांचा समावेश हा विधेय विस्तारमध्ये होतो. तर मी वाक्यांच्या प्रकारचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे पहा 2 दिवसापूर्वी, त्याच्यातले भरपूर प्रश्न विचारले जात आहेत, म्हणजे त्यात व्यवस्थित माहिती मी दिलेली आहे त्याच्या आधारे. चला पुढचा इंग्लिश ग्रामरमध्ये पहा, चेंज the व्हॉइसवर प्रश्न होते, पंक्च्युएशनवर होते, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर प्रश्न होते, त्याच्यानंतर प्रिपोजिशनवर प्रश्न विचारले होते, टेन्सवर प्रश्न विचारले होते, ॲड अ क्वेश्चन टॅगवर सुद्धा प्रश्न विचारलेले होते. जनरल नॉलेजमध्ये पहा, सायन्स पार्कवर एक प्रश्न होता, भूगोलवर प्रश्न होता, विज्ञानवर प्रश्न होता, प्राचीन भारताच्या इतिहासावर एक प्रश्न होता, विधेयकावर प्रश्न होता आणि गॅस योजनेवर सुद्धा प्रश्न विचारलेला होता. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट TCS 71 प्रश्नपत्रिका संच, लेटेस्ट TCS 79 प्रश्नपत्रिका संच आणि TCS इंग्रजी व मराठी प्रश्नसंच ही 3 पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. 71 प्रश्नपत्रिका संचमध्ये नगर रचना शिपाई, नगर परिषद, तलाठीचे पेपर दिलेले आहेत.
79 प्रश्नपत्रिका संचमध्ये वनरक्षक, लेखापाल, सहकार विभाग, DMER, TPA, PCMCचे पेपर दिले आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.